नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. देवाकडे काय मागावे? तुकारामांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगांच्या दर्शनासाठी पंढरपूरला जायचे. दरवर्षी त्यांची पत्नी कनकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या, पण बोल्होबा काही तिचं ऐकायचे नाही. अशी 11 वर्ष गेली. 12व्या वर्षी जेव्हा ते पंढरपूरला जाण्यास निघाले तेव्हा कनकाई माऊली काही ऐकेच ना. ती आपल्या पतीला म्हणाली की जर यावेळी तुम्ही मला पांडुरंगांच्या दर्शनाला नेले नाही तर मी तुमच्या मागून येणार. बोल्होबांचा नाईलाज झाला, कारण स्त्री हट्ट व बालहट्ट टाळता येत नाहीत ना. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट तुला पाळावी लागेल, ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही म्हणजे काही मागायचे नाही. कनकाई माऊली आनंदली. तिने पतीला सांगितले की मी काहीच मागणार नाही. पती पत्नी पंढरपूरला निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कनकाई माऊली मनाशी विचार करत बसली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगांचे दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतली बांगड्यांची खेळण्याची दुकाने हरकून पाहत पाहत ती बोल्होबांच्या मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कनकाई माऊली मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगांची मान वर होती ती खाली झुकली. रखुमाईने पांडुरंगाला विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि बोल्होबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकली? यावर पांडुरंगाने रखुमाईला उत्तर दिले की तो जो सावकार असतो ना, त्याचे आपण देणेकरी असतो आणि देणेकरी जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असावी. म्हणजे बघा, बोल्होबांनी पांडुरंगाची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्यांचा देणेकरी झाला. बोल्होबा फक्त भक्तीची टेव करत राहिले, त्यांच्याकडून अपेक्षा कधीच केली नाही. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्याच्याकडे कधी काही मागितलेच नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर ही अशी. इकडे बोल्होबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागच्या दाराने बाहेर पडले आणि पुढच्या दाराने कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत राहिली. तोच क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल, तुला काय पाहिजे?
कनकाई माऊली विचारात पडली की आता काय करावे, पतीची आज्ञा तर मोडता येत नाही. पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बर का, चातुर्य कुठे व कसे वापरावे हे त्याला बरोबर कळते. तिने मनाशी पुन्हा विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाले, जा निश्चितपणे घरी, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली. हवे ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तच प्रदक्षिणा घालतो नाही का? तिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करत असतानाच कनकाई माऊली समोरून येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारे ऐकता क्षणी बोल्होबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा बंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्रच देणार असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझेच नाम जपणारा, अखंड निष्कामतेने व निस्वार्थपणे तुझी सेवा करणारा आज्ञेचा पुत्र दे. आणि नंतर तुकोबारायांचा जन्म झाला, ज्यांचा नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती कधी करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आली तर ही अशी असावी मागणी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.